कधीपासून सुरू आहे?
नमस्कार, मी डॉक्टर अरविंद गिराम, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सांगोला. अपंग व्यक्तींसाठी आपलं हे शिबिर आहे. या अपंग व्यक्तींना त्यांचे सर्टिफिकेट काढण्यासाठी किंवा U D I D card काढून घेण्याची जी व्यवस्था आहे, तर आपल्या जिल्ह्यात तीन ठिकाणी असते. एक उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर, कर उपजिल्हा रुग्णालय करमाळा आणि उपजिल्हा रुग्णालय कुर्डुवाडी, त्या तीन ठिकाणी असते. तर प्रत्येक ह्याला प्रत्येक आर एच असे दोन तीन दोन तीन आर एच त्यांना त्या ठिकाणी त्यांना जावं लागतं. त्याच्यामध्ये त्यांची खूप फरफट होते. म्हणून माननीय जिल्हा जिल्हाधिकारी साहेब यांच्या संकल्पनेतून हे प्रत्येक ग्रामीण रुग्णालयाला असे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहेत. हे शिबिर आता दोन तीन ठिकाणचे शिबिर झालेले आहेत. आता दोन, तीन आणि चार या तीन दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसासाठी हे शिबिर ग्रामीण रुग्णालय सांगोला इथं जे नवीन ट्रॉमा केअर सेंटर झालेलं आहे तिथं आपलं चालू आहे. याच्यामध्ये गटविकास अधिकारी यांना याबाबत अगोदरच हे करून सर्वे करून याची यादी आपली अठराशे लोकांची यादी याच्यामध्ये निश्चित केलेली आहे, ज्याच्यामध्ये या लोकांना जुनी जी सर्टिफिकेट दिली गेलेली आहेत तर ती सर्टिफिकेट यू डी I डीमध्ये कन्वर्ट करणे, त्याच्यामध्ये काही दोष असतील तर त्याचं निराकरण करणे आणि या सर्व नोंदी ऑनलाईन घेऊन त्यांना ही सर्टिफिकेट्स त्यांचे ते कार्ड जे आहेत हे कार्ड नव्वद दिवसामध्ये घरपोच मिळणार आहेत. याच्यासाठी आपण नोंदणी कक्ष हे केलेले आहेत, वेगवेगळे सहा ते सात आपण नोंदणी कक्ष केले आहेत. त्यात अस्थिरोग, परत कान नाक घसा, डोळ्यामध्ये असलेले अपंगत्व, मेडिकल हे जे मानसिकरित्या हे आहेत असे व्यक्ती किंवा बालकांमध्ये सुद्धा हे आज असे अपंगत्व आहेत याच्यासाठी त्यांचं स्क्रीनिंग होणार आहे इथं आणि हे सगळा डेटा ऑनलाईन केला जाणार आहे त्या संस्थेमार्फत. हे सगळं ऑनलाईन झाल्यानंतर न ती तीन महिन्यामध्ये त्यांना ते कार्ड घरपोच पोचणार आहे. याच्यासाठी सुविधा करण्यात आली आहे. त्यासाठी बाहेर माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला दिसत असेल तिथं स्टॉलचं व्यवस्थित हे केलेलं आहे. प्रत्येक शाळेतून एन एन सी सीचे विद्यार्थी हे ते इथं डिप्लॉय केलेले आहेत आपण, की ज्यामुळं गोंधळ होऊ नये. त्यांच्यासाठी नाश्त्यांची सुद्धा व्यवस्था केलेली आहे लाभार्थ्यांसाठी. आणि इथं आपल्याकडं जिल्हा रुग्णालय, मेडिकल कॉलेज, आपलं वैशंपायन मेडिकल कॉलेज या दोन्ही यांच्यामार्फत सर्व जे रजिस्टर्ड आपले अधिकारी आहेत त्या त्या विभागाचे हे इथं आपण बोलवलेले आहेत आणि त्यांचे कक्ष निर्माण केलेले आहेत. आपल्या तालुक्याअंतर्गत माननीय गटविकास अधिकारी साहेब, सी ओ साहेब यांच्यामार्फत आणि तहसीलदार साहेब यांच्यामार्फत त्यांचाही स्टाफ आपण इथं डिप्लॉय केलेला आहे की हे सुरू व्यवस्थित राहावं, कुठल्याही दिव्यांगाला यामुळं त्रास होऊ नये आणि त्यांना व्हीलचेअरद्वारे वगैरे ज्यांना चालता येत नाही अशांना आतमध्ये आपल्याला ह्या सुविधा देता याव्यात. आणि ही सुविधा म्हणजे आपण आपल्या तालुक्यापर्यंत आणलेली आहे, पण तालुक्यामध्ये सुद्धा त्यांना इथल्या इथं त्यांना त्रास होऊ नये, हे सुकर व्हावं आणि ठिकठिकाणी आपण चौकशी कक्ष, माहिती कक्ष, माहिती साठी व्यक्ती आपण उभा केलेले आहेत. त्याच्यातून त्यांना माहिती देऊन त्या त्या विभागाला हे करून आणि कालच्या याच्यामध्ये सातशे ब्याण्णव लोकांचं आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आपण तीन दिवसासाठी म्हणजे दोन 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 पी एस प्राथमिक आरोग्य केंद्र अशा ह्याच्यामध्ये आपण डिवाईड केले आणि ह्या तिन्ही दिवसामध्ये सांगोला जे प्रॉपर आहे शहरी भाग आहे यांना तिन्ही दिवसामध्ये यांना अलाउड आहे. तीन दिवस हा कॅम्प असा चालणार आहे. प्रत्येक दिवशी आपण अठराशेच्या हिशोबाने सहाशे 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 असं एक्सपेक्ट केलेलं आहे. मग काल तरी त्याचे सातशे ब्याण्णव झालेले आहेत, पण म्हणजे काही याच्यापेक्षाही थोडीशी आकडेवारी जास्तच होईल असा माझा अंदाज आहे. धन्यवाद.